सराव संच नऊ, प्रश्न क्रमांक एक, खालील उदाहरणे सोडवा. उपप्रश्न एक, ऋण शहाण्णव भागिले सोळा. तर आपण हा भागाकार अंश आणि छेद या स्वरूपामध्ये लिहून घ्यायचा. अंशस्थानी ऋण शहाण्णव आणि छेदस्थानी सोळा लिहिले. आता सोळाच्या पाड्यामध्ये शहाण्णव आहे का? तर आहे. सोळा एक सोळा, सोळ सख शहाण्णव, म्हणजे आपलं उत्तर आलं सहा. एका संख्येला ऋणचिन्ह आहे आणि दुसऱ्या संख्येला धनचिन्ह आहे, म्हणून आपला भागाकार हा ऋण येईल, म्हणजे आपलं उत्तर आलं ऋण सहा. प्रश्न दोन, उपप्रश्न दोन, अठ्ठ्याण्णव भागिले ऋण अठ्ठावीस, अंश आणि छेद या स्वरूपामध्ये आपण लिहून घेतलं. अठ्ठ्याण्णव छेद ऋण अठ्ठावीस. तर आपण अठ्ठावीसने अठ्ठ्याण्णवला भाग जातो का? तर भाग जात नाही. आता या दोन्ही संख्येला भाग जाणारी एक मोठ्यात मोठी संख्या शोधायची, ती आहे चौदा. म्हणून अठ्ठ्याण्णव भागिले चौदा छेद ऋण अठ्ठावीस भागिले चौदा बरोबर चौदाने जर अठ्ठ्याण्णवला भाग भागलं तर चौदा सत्त अठ्ठ्याण्णव आणि छेद चौदा दुने अठ्ठावीस म्हणजे ऋण दोन येईल. उत्तरात लिहिताना आपण ऋण सात छेद दोन या पद्धतीनं लिहिलं. जरी हे ऋणचिन्ह या दोघांच्या मध्ये दिलं तरी बरोबर असतं आणि यावरती सातला दिलं तरी बरोबर असतं. आपण हे असं पण लिहू शकतो, ऋण सात छेद दोन याही पद्धतीनं आपल्याला लिहिता येतं. उपप्रश्न तीन, ऋण एक्कावन्न भागिले अडुसष्ट अंश आणि छेद या स्वरूपात लिहिलं आपण. ऋण एक्कावन्न छेद अडुसष्ट बरोबर. आता संक्षिप्त रूप द्यायचं आपण. अंश आणि छेदाला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या आहे सतरा, म्हणून ऋण एक्कावन्न भागिले सतरा छेद अडुसष्ट भागिले सतरा बरोबर सतरा त्रिक एक्कावन्न ऋण तीन छेद सतरा चौक अडुसष्ट, म्हणजे आपल्याला भागाकार मिळाला ऋण तीन छेद चार. भागाकाराची क्रिया करत असताना जर एका संख्येला ऋण आणि एका संख्येला जर धनचिन्ह असेल तर उत्तर आपलं किंवा भागाकार आपला ऋण येतो. जरी अंश अंशस्थानी असलेल्या संख्येला धनचिन्ह असेल आणि छेदस्थानी असलेल्या संख्येला ऋणचिन्ह असेल तरीही आपला भागाकार ऋणच येतो. दोन्ही संख्यांना जर ऋणचिन्ह असतील तर आपला भागाकार मात्र धन येतो आणि दोन्ही संख्यांना जर धनचिन्ह असेल आपला भागाकार धन येतो. अडतीस भागिले ऋण सत्तावन्न, अडतीस भागिले ऋण सत्तावन्न बरोबर अडतीस आणि सत्तावन्न यांना भाग एकोणीसनं जाईल, म्हणून आपण अडतीस भागिले एकोणीस छेद ऋण सत्तावन्न भागिले एकोणीस केलं बरोबर. आता आपण एकोणीस दुने अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न म्हणजे ऋण सत्तावन्न, ऋणचिन्ह दोघांच्या मध्ये दिलं, ऋण दोन छेद तीन हे आपलं उत्तर आलं.
ऋण पंच्याऐंशी भागिले वीस, तर ऋण पंच्याऐंशी भागिले वीस दोन्ही संख्यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या आहे पाच. ऋण पंच्याऐंशी भागिले पाच छेद वीस भागिले पाच. आता पाचने जर आपण पंच्याऐंशीला भागलं तर सतरा येईल आणि ऋणचिन्ह देऊन टाकला आपण सतराला, छेद पाच चौक वीस. आपलं उत्तर आलं किंवा संक्षिप्त रूप दिलं आपण ते येईल ऋण सतरा छेद चार. सहावा उपप्रश्न, ऋण एकशे पन्नास भागिले ऋण पंचवीस. तर आपण अंश आणि छेद या स्वरूपामध्ये लिहून घेतलं. ऋण एकशे पन्नास छेद ऋण पंचवीस. आता हा जो छेद पंचवीस आहे त्यानं एकशे पन्नासला भाग जाईल. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस सख एकशे पन्नास. ऋण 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 संख्या भागिले ऋण संख्या आपलं उत्तर धन येतं, म्हणून आपलं उत्तर आलं सहा. किंवा आपण या ठिकाणी हे दोन्ही ऋण ऋण ऋणाचे चिन्ह कट करू शकतो. शंभर भागिले सातवा उपप्रश्न, शंभर भागिले साठ, तर शंभर भागिले साठ दोन्ही संख्यांना भाग जाणारी एक मोठ्यात मोठी संख्या शंभर भागिले वीस छेद साठ भागिले वीस, वीसा पाचा शंभर छेद वीस त्रिक साठ.
नऊ भागिले ऋण चोपन्न, नऊ छेद ऋण चोपन्न. आता नऊने आपण या छेदस्थानी असलेल्या चोपन्नला भाग देऊ शकतो. नऊ एक नऊ, नऊ सख चोपन्न, म्हणजे आपल्याला संक्षिप्त रूप मिळालं एक छेद ऋण सहा. परंतु आप भागाकार लिहिताना, उत्तर लिहिताना आपण हे ऋणचिन्ह या दोघांच्या मध्ये देऊ शकतो. ऋण एक छेद सहा बरोबर ऋण एक छेद सहा या पद्धतीने आपण ते लिहू शकतो. अठ्ठ्याहत्तर भागिले पासष्ट, उपप्रश्न नववा. अठ्ठ्याहत्तर भागिले किंवा छेद पासष्ट. दोन्ही संख्यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या आहे तेरा, म्हणून आपण अठ्ठ्याहत्तरला पण तेराने भागलं आणि पासष्टला पण तेराने भागलं. तेर सख अठ्ठ्याहत्तर छेद तेरी पाची पासष्ट. उपप्रश्न दहा, ऋण पाच भागिले ऋण तीनशे पंधरा, ऋण पाच भागिले ऋण तीनशे पंधरा. आता पाचने या तीनशे पंधराला भाग जाईल, कारण ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हा अंक असतो त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. पाच एक पाच, पाच सख तीस, बाकी उरली एक, याच्या पुढे आपण हा पाच लिहिला, पंधरा, पाच एक पाच आणि पाच त्रिक पंधरा बरोबर आपल्याला उत्तर मिळेल. आता ऋण ऋण कट होईल किंवा जर ऋण संख्येला ऋण संख्येने भागलं तर उत्तर धन मिळतं. अंशस्थानी किती आहे? एक, एक छेद, छेदस्थानी किती आहे? त्रेसष्ट.
हा आपला भागाकार येईल. यानंतरनं प्रश्न क्रमांक दोन, ज्यांचे उत्तर चोवीस छेद पाच येईल असे पूर्णांकाचे तीन भागाकार तयार करा. तर काय करायचं अशा वेळेस अंशाला आणि छेदाला एकाच संख्येनं गुणायचं. तर आपण अंशाला आणि छेदाला दोनने गुणलं, चोवीस गुणुले दोन छेद पाच गुणुले दोन, चोवीस दुने अठ्ठेचाळीस आणि पाच दुने दहा, हा झाला एक भागाकार. दोन. आता आपण चोवीसला चारने गुणूयात, छेद पाचला पण आपण चारनेच गुणायचं, चोवीस चौक शहाण्णव छेद चारा पंचे वीस, हे झाला आपला दुसरा भागाकार. तीन नंबरचा चोवीस गुणुले आपण पाच केलं, छेद पाच गुणुले पाच, चोवीस पंचे एकशे वीस छेद पाचा पाचा पंचवीस. तर प्रश्न क्रमांक तीन, ज्यांचे उत्तर ऋण पाच छेद सात येईल असे पूर्णांकाचे तीन भागाकार तयार करा.
पहिला, आता अंश आहे या ठिकाणी ऋण पाच आणि छेद आहे सात. या दोघांना पण एका संख्येनं गुणायचं. पाच गुणुले सात आणि सात गुणुले सात, ऋण पाच गुणुले सात ऋण पस्तीस छेद साती साती एकोणपन्नास, दोन ऋण पाच गुणुले दोन छेद सात गुणुले दोन. अंशाला जर दोनने गुणलं तर छेदाला पण दोननेच गुणायचं असतं, बरोबर. पाच दुने दहा म्हणजे ऋण दहा छेद सात दुने चौदा. आणि तिसरा भागाकार आपण तयार करूयात. ऋण पाच गुणुले चार छेद सात गुणुले चार बरोबर ऋण पाच गुणुले चार ऋण वीस छेद सात चौक अठ्ठावीस. हा झाला आपला तिसरं भागाकाराचं तिसरा भागाकार. आता खाली एका तलावात काही संख्या धारण केलेले मासे आहेत. कोणत्याही चार जोड्या घेऊन त्यातील संख्यांचे गुणाकार करा. तसेच चार वेगळ्या जोड्या घेऊन त्यातील संख्यांचा भागाकार करा. आता हा प्रश्न चार आहे. हा एक तलाव आहे आणि या तलावामध्ये हे मासे आहेत. या माशांनी संख्या धारण केलेली आहे. या माश्यानं ऋण तेरा ही संख्या धारण केलेली आहे. या माश्यानं ऋण सत्तावीस ही संख्या धारण केलेली आहे. तर आपण चार जोड्या घेऊया आणि त्यांचा गुणाकार करूया. तर पहिला आपण घेऊया ऋण तेरा गुणुले धन नऊ.
ऋण तेरा गुणुले नऊ. आधी आपण गुणाकार करून घेऊया. तेरी नऊ एकशे सतरा. एका संख्येला ऋणचिन्ह आहे म्हणून उत्तराला पण ऋणचिन्ह येईल, म्हणजे आपलं उत्तर आलं ऋण एकशे सतरा. दोन. आपण ऋण चोवीस गुणुले ऋण आठ घेतो, ऋण आठ घेऊया. ऋण चोवीस गुणुले ऋण आठ, ऋणसंख्या गुणुले ऋणसंख्या, उत्तर आपलं धनसंख्या येईल. तर चोवीस आठ एकशे ब्याण्णव हे उत्तर आपल्याला मिळेल. तिसरं उदाहरण, आपण ऋण सदोतीस गुणुले धन तेरा केलं. ऋण सदोतीस गुणुले धन तेरा, तर ऋण सदोतीस गुणुले तेरा बरोबर. आता आपण या ठिकाणी आपल्याला उभा उभ्या मांडणीनं आपण गुणाकार करूयात. आधी आपण फक्त संख्यांचा गुणाकार करूयात. सदोतीस गुणुले तेरा, तेरी साती एक्क्याण्णव, हातचे नऊ, तेरत्रिक एकोणचाळीस नऊ अठ्ठेचाळीस. आपला गुणाकार आला चारशे एक्क्याऐंशी आणि एका संख्येला ऋण ऋणचिन्ह आहे म्हणून आपण उत्तराला ऋण चिन्ह देऊन टाकलं. शेवटचं गुणाकाराचा आपण शेवटचा गुणाकार करूयात. चार जोड्या आपल्याला बनवायला सांगितलेल्या आहेत. आता एक्केचाळीस गुणुले बारा करूयात. धन एक्केचाळीस गुणुले धन बारा म्हणजे आपल्याला एक्केचाळीस गुणुले बारा करावं लागेल. आपण उभ्या मांडणीनं आधी गुणाकार करूयात. बारा एक बारा, हातच्या आले एक, बारा चौक अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नास. आपला गुणाकार आला चारशे ब्याण्णव. आता आपण भागाकारासाठी चार जोडे घेऊयात आणि त्यांचा भागाकार करूयात. आता आपण घेऊयात ऋण सत्तावीस आणि धन नऊ यांचा भागाकार. ऋण सत्तावीस भागिले नऊ, अंश आणि छेद या स्वरूपात लिहूया. ऋण सत्तावीस भागिले किंवा छेद नऊ, नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. आपलं उत्तर येईल ऋण तीन. नंबर दोन, आपण ऋण चोवीस भागिले ऋण आठ घेऊयात. ऋण चोवीस भागिले ऋण आठ, ऋण चोवीस छेद ऋण आठ, ऋण आणि ऋणचिन्ह कट होईल किंवा जर ऋण संख्येला ऋण संख्येने भागलं तर उत्तर आपल्याला धनसंख्या मिळतं. आठने आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, आपला भागाकार आला तीन. तिसरं भागाकाराचं उदाहरण आपण तयार करूया. ऋण पंधरा भागिले ऋण अठरा, ऋण पंधरा भागिले ऋण अठरा, ऋण पंधरा छेद ऋण अठरा. आता या दोन्ही संख्यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या शोधायची. ऋण ऋण कट होईल. पंधरा भागिले तीन आणि अठरा भागिले तीन. तीनने या पंधराला भागलं तर पाच येईल आणि तीनने या अठराला भागलं तर सहा येईल. शेवटचं भागाकार आपण तयार करूयात. आपण घेतलं धन धन तेरा भागिले ऋण तेरा, धन तेरा भागिले ऋण तेरा. आता धन तेरा म्हणजे तेरा छेद ऋण तेरा, तेरा एक तेरा आणि तेरा एक तेरा. आपल्याला भागाकार मिळेल एक, पण एक छेद आपण ऋण एक लिहिलं, हे ऋणचिन्ह आपण दोघांच्या मध्ये दिलं, बरोबर ऋण एक हे उत्तर असेल आपलं.